नमस्कार, मी नेहा. R R C नेटवर्कच्या लेटेस्ट बातमीपत्रात आपले स्वागत. अशा आहेत आजच्या हेडलाईन्स.
हेडलाइन्स प्रस्तुत करता Marcus the readymade multibrand showroom. सर्वोत्तम quality, fresh stock, latest designs, reasonable rate. L R T college road, Raghuvanshi Mangal कार्यालय के बाजू में, अकोला.
सोमवारपासून शारदीय नवरात्र महोत्सवास आरंभ. घराघरात होणार स्थापना कुलदेवतेचे नवरात्र. दहा दिवस आई उदेग अंबेचा जयघोष. नवरात्र उत्सवात हार, फुले, नारळाची मागणी. नारळ पूजा साहित्याचे दर महागले, आवक कमी असल्याचा परिणाम. पंतप्रधानांची विकसित भारत रोजगार योजना मांडणार. जनजागृती कार्यक्रम अकोल्यात एम I D C. सामाजिक सुरक्षा तसेच भविष्य निर्वाह निधीवर चर्चा. सर्वपित्री अमावस्येला पितरांचे स्मरण. साहित्याला बाजारात मोठ्या प्रमाणात मागणी. पितृ पंधरवड्याची आज सांगता झाली. आता सविस्तर बातम्या. सोमवारपासून नवरात्र महोत्सव प्रारंभ होत आहे. सार्वजनिक दुर्गा उत्सव मंडळाच्या कार्यकर्त्यांनी मातेची मूर्ती मंडपात आणून ठेवली. गेल्या दोन तीन दिवसात मूर्तीचे आगमन होत आहे. सोमवारी मूर्ती विराजमान होतील आणि दहा दिवस मातेची भक्तिभावाने आराधना केली जाईल. घरात तसेच देवीच्या मंदिरात देखील नवरात्र महोत्सवाची धूम राहणार आहे. नवरात्र उत्सवासाठी शहरातील मंदिरे सुशोभित करण्यात आली आहे, रोषणाई करण्यात आली आहे. तसेच घरात कुलदेवतेची दहा दिवस आराधना केली जाते. देवी बालाजी तसेच आपल्या कुलदेवतेची आराधना करण्यात येते. उदोग अंबे उदोचा जयघोष तसेच अंबेची आरती जोगवा मागितला जातो. घरात तसेच मंदिरात या काळात प्रसन्न वातावरण राहते. सार्वजनिक मंडळे दुर्गामातेची भक्तिभावाने स्थापना करतात. काही मंडळांसमोर गरबा नृत्य सादर केले जाते. बावीस सप्टेंबर रोजी घटस्थापना आणि दोन ऑक्टोबर रोजी दसरा आहे. अकराव्या दिवशी यावेळी दसरा आला आहे. शक्तीची पूजा केली जाणार आहे. नवरात्र उत्सवात पूजा साहित्य, हार, फुले, नारळ यांची विशेष मागणी मोठ्या प्रमाणात असते. नारळ तर घटस्थापनेच्या दिवशी देवीची ओटी भरणे तसेच अष्टमीला होमासाठी लागतात. परंतु यावेळी बाजारात नारळाची आवक कमी असल्याने पस्तीस ते चाळीस रुपयाला नारळ विकत घ्यावे लागत आहे. नारळ तर काही दिवसांपासून चढ्या दराने विकत घ्यावे लागत आहे. बाजारात नारळाची आवक कमी आहे, त्यामुळे चाळीस रुपयाला एक नारळ विकावे लागत आहे. दरम्यान आवक वाढली तर भाव कमी होऊ शकतात असे विक्रेत्यांचे म्हणणे आहे. पूर्वी वीस पंचवीस रुपयाला मिळणाऱ्या नारळासाठी सध्या दुप्पट दाम मोजावे लागत आहे.
अन्य पूजा साहित्य तसेच फुलांचे हार देखील महाग आहेत. पन्नास आठ रुपयाला लहान हार विकत घ्यावा लागतो. परंतु नवरात्र उत्सव वर्षातील मोठा असल्याने भक्तिभावाने पूजा अर्चा करून मातेचे आशीर्वाद घेतले जातात. सुख समृद्धी राहू दे अशी प्रार्थना आई जगदंबेला केली जाते.
इस साल नारियल का पीक ना होने की वजह से और नारियल का शॉर्टेज होने की वजह से आज हमारे इधर शहर के अंदर में नारियल का भाव बहुत तेज़ हो चुका है. माल न होने से और भाव बढ़ने के कारण नारियल पैंतीस से चालीस रुपए का हो चुका है. अब इसके लिए जो त्यौहार आ रहे हैं, नवरात्रि है, दशहरा है, दिवाली है, आगे का अगर पीक ज़्यादा आया तो माल के भाव उतर सकते हैं, ऐसा आगे के व्यापारियों का, बड़े बड़े व्यापारियों का बोलना है.
पंतप्रधान विकसित भारत रोजगार योजनेच्या माहितीसाठी तसेच कर्मचारी आणि नियोक्त्यांना मिळणाऱ्या लाभांविषयी मार्गदर्शन करण्यासाठी अकोल्यातील M I D C association हॉलमध्ये एक विशेष आउटरीच कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. आउटरीच हा कार्यक्रम सोमवार बावीस सप्टेंबर रोजी सकाळी अकरा ते दुपारी एक या वेळेत होणार आहे. या कार्यक्रमाचे आयोजन कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेचे प्रादेशिक भविष्य निर्वाह निधी आयुक्त रवी किशोर यांनी श्रम आणि रोजगार मंत्रालयाच्या वतीने केले आहे. कार्यक्रमाचा मुख्य उद्देश पंतप्रधान विकसित भारत रोजगार योजनेची माहिती देणे, कर्मचारी व नियोक्त्यांना मिळणाऱ्या लाभांविषयी मार्गदर्शन करणे आणि सामाजिक सुरक्षा तसेच भविष्य निर्वाह निधीचे महत्त्व यावर चर्चा करणे आहे. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून अकोला येथील सहाय्यक श्रम आयुक्त, ए ई I सीचे शाखा प्रमुख, अकोला इंडस्ट्रीज असोसिएशनचे अध्यक्ष आणि सचिव तसेच मेसर्स रॅलिज इंडिया प्रायव्हेट लिमिटेडचे युनिट प्रमुख उपस्थित राहणार आहेत. रविवारी सर्वपित्री अमावस्येला पितरांना पान घालण्यात आले. पितरांचे आशीर्वाद कुटुंबाला मिळावे म्हणून पूजा आणि नैवेद्य दाखविण्यात आला. सात सप्टेंबरपासून पितृ पंधरवड्याला सुरुवात झाली आणि रविवारी एकवीस रोजी सांगता झाली. सोमवारपासून नवरात्र महोत्सव सुरू होत आहे. सर्वपित्री अमावस्या आणि अक्षय तृतीया या दिवशी पितरांचे स्मरण केले जाते. रविवारी सर्वपित्री अमावस्या असल्याने बाजारात पत्रावळी, सुगडे आणि विविध साहित्यांची दुकाने शहरात लागली होती. पितरांचा वरदहस्त कुटुंबावर राहावा यासाठी पूजा करण्यात आली, तसेच त्यांना पान दाखवण्यात आले. सकाळपासून विविध वस्तू खरेदी करण्यासाठी बाजारात गर्दी दिसून आली. विशेष म्हणजे सोमवारपासून नवरात्र आरंभ होणार असल्यामुळे मंदिरे, सार्वजनिक दुर्गा उत्सव मंडळ आणि घरोघरी तयारी सुरू असलेली दिसली. घटस्थापनेमुळे वातावरणात देखील सकारात्मक बदल झालेला दिसतो अशी धारणा आहे. इतरही घडामोडींचा आपण आढावा घेणार आहोत, मात्र छोट्याशा विश्रांतीनंतर.
अब इंटरनेट महंगा नहीं, सस्ता भी और फास्ट भी, बस आठ रुपए प्रतिदिन में. इतना फास्ट इंटरनेट, हाँ, सिर्फ आठ रुपए प्रतिदिन में. पाइए बीस एम बी पी एस स्पीड वाला अनलिमिटेड इंटरनेट, बिना डेटा लिमिट और बिना रुकावट. स्ट्रीमिंग, गेमिंग, डाउनलोडिंग सब कुछ अब बिना रुके. बीस एम बी पी एस अनलिमिटेड इंटरनेट आजमाइए अभी. आज ही कॉल करें हमें और जुड़ जाइए फास्टेड नेटवर्क से. R R C network private limited, internet अब सबका हक है. फास्ट और सस्ता, अनलिमिटेड. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. अकोला शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या काटेपूर्णा प्रकल्पात सध्या सत्त्याण्णव पॉईंट बत्तीस टक्के साठा आहे. गतवर्षीच्या तुलनेत हा साठा दोन टक्क्यांनी अधिक आहे. त्यामुळे शहरासह जिल्हावासियांची पिण्याच्या पाण्याची समस्या मिटली असून सिंचनासाठीही मुबलक पाणी उपलब्ध होणार आहे. जिल्ह्यातील तीन मध्यम प्रकल्प ऑगस्टमध्ये शंभर टक्के भरले आहेत. त्यातून पाण्याचा विसर्ग सुरू आहे. जिल्ह्यातील लघु प्रकल्पात देखील मुबलक साठा आहे. पाणीसाठा मुबलक असला तरी पाण्याचे वितरण व्यवस्थित होणे आवश्यक आहे, नाहीतर भर पावसाळ्यात शहरी आणि ग्रामीण भागातून ओरड होते. या दिवशी सतर्क राहणे अत्यंत गरजेचे आहे. दोन वर्षापासून समाधानकारक पाऊस होत असल्याने पाणी टंचाई निर्माण झाली नाही. पिण्याचे तसेच सिंचनासाठी मुबलक पाणी उपलब्ध झाले. या पाण्याचा वापर योग्य प्रकारे झाला तर अडचण उद्भवणार नाही. अकोट तालुक्यामधील वडाळी सटवा येथील शेतकऱ्यांच्या सोयाबीनचे नुकसान झाले असून नुकसानीचे सरसकट मदतीसाठी कृषी विभाग आणि तहसीलदार यांना निवेदन दिले आहे. प्रशासनाने शेतीच्या समस्याकडे दुर्लक्ष करू नये अशी मागणी केली जात आहे. सोयाबीन पीक चांगले असताना हुमणी अळीने हिरव्यागार सोयाबीन पिकावर आक्रमण केले आणि अनियमित पावसाने उरली सुरली आशा मावळली. वडाळी सटवाई परिसरातील जमीन सोयाबीन पिकाच्या उत्पादनासाठी अनुकूल आहे. पेरणीचे प्रमाण इतर पिकांपेक्षा कितीतरी पटीने वाढले आहे. परंतु सततधार पावसाने शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले. पिकाची वाढ खुंटली. हा संपूर्ण हंगाम शेतकऱ्यांच्या हातून गेल्यासारखा आहे. संकटाचा सामना करत असताना पाऊस जणू काही सोयाबीन पिकाला नष्ट करण्याच्या मागे लागला आहे असे जाणवत आहे. शेतकऱ्यांमागे सुरुवातपासून संकटाची मालिका सुरूच आहे. संकटात शेतकऱ्यांच्या प्रशासन बांधावर जायला सुद्धा तयार नाही. त्यामुळे शेतकरी वर्गात मोठा रोष व्यक्त होत आहे. शेतकऱ्यांचे लक्ष आता शासकीय मदतीकडे केंद्रीय झाले आहे. शेतकऱ्यांना मदत मिळाली तर संकटावर फुंकर घातली जाईल.
तालुक्यातला शेतकरी हा संजय अजाबराव गडम. माझं सोयाबीन आहे अडीच एकर. अडीच एकर सोयाबीन आहे. सोयाबीन पेरल्यानंतर पावसामुळे शेंगा इथल्या गळलेल्या आहेत की तुम्हाला सांगून काही फायदा नाही. शासनाने तातडीने मदत सर्वसकट देण्यात यावी.
माझ्या घरी शेती आहे. जास्त पावसामुळे सोयाबीनचे पिकं हे पिवळे होऊन पाने गळले, शेंगा गळल्या, अजिबात शेंगा राहिल्या नाही. आठ तारखेला मी तहसीलदार साहेब कृषी अधिकारी येथं निवेदन दिलं. त्यामुळे एकरी दहा बारा हजार रुपये खर्च लावून बसलो, पीक पूर्ण नष्ट झालं. आमच्या वडाळी सटवाईत जास्तीत जास्त सोयाबीनचा पेरा आहे, तरी सरकारनं तात्काळ संपूर्ण सरकडम मदत द्यावी, सर सकट सरसकट.
सतत संततधार पाऊस झाल्यामुळे आमच्या गावातील सोयाबीनची अवस्था अशा प्रकारची झालेली आहे. याला एक सुद्धा शेंग राहिलेली नाही आहे. आणि सरकार म्हणते की आम्ही शेतकऱ्याच्या पाठीशी आहोत. सरकार कुठे आहे? एक कोणी तहसीलदार तहसीलदार साहेब किंवा कृषी अधि अधिकारी कोणी आमच्या गावात येऊन ही परिस्थिती पाहिलेली नाही आहे. आता शेतकरी हा कर्जाच्या डोंग डोंगरात फसलेला आहे. त्याला बाहेर काढण्यासाठी काही ना काही मदत देण्यात यावी. त्या मदतीमुळे तो त्याच्या जीवनाचा प्रपंचाचा समोर काम करू शकतो. कर्जाच्या डोंगरात फसल्यामुळे तो या सोयाबीनला घेऊन काहीच करू शकत नाही. अतिवृष्टी पावसामुळे जे झालेले नुकसान आहे त्याबद्दल सरकारने सरसकट सर्वांना, सर्व शेतकऱ्यांना मदत दे देण्यात यावी.
अमरावती शहरात रविवारी दुपारी चार वाजताच्या सुमारास पावसाने जोरदार हजेरी लावली. त्यामुळे रस्त्यावर जिकडे तिकडे पाणीच पाणी दिसत होते. नवरात्र उत्सवाची तयारी करीत असलेल्यांची तारांबळ उडाली. रविवारी दुपारी अचानक ढग दाटून आले आणि पावसाने जोरदार हजेरी लावली. सकाळपासूनच तापमानामध्ये वाढ झाल्याने नागरिकांच्या जीवाची लाहीलाही होत होती. पाऊस झाल्यामुळे नागरिकांना दिलासा मिळाला. इतर तालुक्यातही पाऊस झाला. पाऊस अधिक झाल्यामुळे सोयाबीन, कपाशी व इतर पिकांना धोका निर्माण झाला आहे. तसेच सारखा पाऊस होत असला तरी अद्याप उष्णता जाणवते. तसेच म्हणावा तसा गारवा अजूनही जाणवत नाही. अमरावती तसेच लगतच्या जिल्ह्यात देखील तसेच वातावरण आहे. परंतु नवरात्र सुरू झाली की वातावरण आल्हाददायक होईल असा विश्वास वाटतो. इतरही घडामोडींचा आपण आढावा घेणार आहोत, मात्र छोट्याशा विश्रांतीनंतर. अब इंटरनेट महंगा नहीं, सस्ता भी और फास्ट भी, बस आठ रुपए प्रतिदिन में. इतना फास्ट इंटरनेट, हाँ, सिर्फ आठ रुपए प्रतिदिन में. पाइए बीस एमबीपीएस स्पीड वाला अनलिमिटेड इंटरनेट, बिना डेटा लिमिट और बिना रुकावट. स्ट्रीमिंग, गेमिंग, डाउनलोडिंग सब कुछ अब बिना रुके. बीस एमबीपीएस अनलिमिटेड इंटरनेट आजमाइए अभी. आज ही कॉल करें हमें और जुड़ जाइए फास्टेड नेटवर्क से. R R C network private limited, internet अब सबका हक है. फास्ट और सस्ता, अनलिमिटेड. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. रिसोड शहरातील एक मोबाईल दुकान फोडून एकतीस मोबाईल चोरणाऱ्या एका चोरट्याला पोलिसांनी बहात्तर तासाच्या आत बेड्या ठोकल्या आहेत. त्याच्याकडून मोबाईलसह इलेक्ट्रिक साहित्य असा सात लाख चौतीस हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. शाहिल शहा हकीम शहा असे या आरोपीचे नाव असून तो रिसोड येथील रहिवासी आहे.
वाशिमच्या रिसोड येथील मोबाईल दुकानातून दुकानाचे लॉक इलेक्ट्रिक कटरने कापून एकतीस मोबाईलसह इतर साहित्य चोरीची घटना दिनांक सोळा सप्टेंबर रोजी घडली होती. या प्रकरणातील रिसोड पोलिसांत गुन्हा दाखल करून तपासात घेण्यात आला. दरम्यान तपासचक्रे वेगाने फिरून अज्ञात आरोपीचा पाठलाग करत पोलिसांनी कोल्हापूर, सातारा, पुणे गाठले. तसेच आरोपी शाहिल शहा याला बहात्तर तासात ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली. यासह त्यांच्या ताब्यातील एकतीस मोबाईल आणि इतर इलेक्ट्रिक साहित्य असा सात लाख चौतीस हजार चारशे शहात्तर रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. या आरोपींकडून आणखी काही चोरीचे गुन्हे उघड होण्याची शक्यता असून पुढील तपास पोलीस करत आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक रामेश्वर चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक सचिन गोखले, हवालदार प्रशांत राजगुर आणि त्यांच्या पथकाने केली. अकोला शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या काटेपूर्णा प्रकल्पात सत्त्याण्णव टक्केवर जलसाठा आहे, परंतु पाण्याचे वितरण योग्य नसल्याने शहर आणि भागात आठ दिवसाआड पाणीपुरवठा केला जातो. नागरिकांची सारखी ओरड होते. ऐन पावसाळ्यात नागरिकांना पाण्यासाठी वणवण करावी लागू नये असे म्हटले जात आहे. महापालिका जलप्रदाय विभागाने याकडे लक्ष देणे आवश्यक आहे. सध्या अकोट फाईल, शंकरनगर, बापूनगर, दुबेवाडी, न्यू तापडियानगरचा काही भाग सध्या पाण्यासाठी वणवण करावी लागत आहे. मुबलक पाणी असूनही लोकांना पाण्यासाठी वाट पाहावी लागते. याला महापालिकेचे अयोग्य धोरण कारणीभूत असल्याचा आरोप होत आहे. पाणी उपलब्ध असताना देखील चुकीच्या पद्धतीने सुरू असलेले वितरण हेच कारण आहे. कारण तसे नसते तर लोकांची अशी तारांबळ उडाली नसती. शहरातील विविध भागात जलवाहिनी लिकेज होण्याचे प्रमाण वाढले आहे. त्यामुळे देखील पाण्याचा अपव्यय मोठ्या प्रमाणात होत आहे. दोन दिवसांपूर्वी गंगानगर भागात मुख्य जलवाहिनी अचानक फुटली. लाखो लिटर पाणी वाहून गेले. होत असलेली गळती वेळीच थांबवणे आवश्यक आहे. या दिवसात तरी पाणी विषयक समस्या राहणार नाही. याला महापालिका जलप्रदाय विभागाने लक्ष देणे आवश्यक आहे. पुन्हा एक नजर टाकूया आजच्या प्रमुख घडामोडींवर.
हेडलाइन्स प्रस्तुत करता Marcus the readymade multibrand showroom. सर्वोत्तम quality, fresh stock, latest designs, reasonable rate. L R T college road, Raghuvanshi Mangal कार्यालय के बाजू में, अकोला.
सोमवारपासून शारदीय नवरात्र महोत्सवास आरंभ. घराघरात होणार स्थापना कुलदेवतेचे नवरात्र. दहा दिवस आई उदेग अंबेचा जयघोष. नवरात्र उत्सवात हार, फुले, नारळाची मागणी. नारळ पूजा साहित्याचे दर महागले, आवक कमी असल्याचा परिणाम.
पंतप्रधानांची विकसित भारत रोजगार योजना मांडणार. जनजागृती कार्यक्रम अकोल्यात एम I D C. सामाजिक सुरक्षा तसेच भविष्य निर्वाह निधीवर चर्चा. सर्वपित्री अमावस्येला पितरांचे स्मरण. साहित्याला बाजारात मोठ्या प्रमाणात मागणी. पितृ पंधरवड्याची आज सांगता झाली. बातम्यांसाठी तुम्ही पाहत रहा R R C news. दोन लाख अडतीस हजार दर्शकांनी R R C digital Akola हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले आहे. तेव्हा तुम्ही कसली वाट पाहत आहात? तुम्ही पण सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करत आर आर सीच्या बातम्या निरंतर पहा. तुमच्या मोबाईलवर नोटिफिकेशन मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा आर आर सीचे हे यूट्यूब चॅनल, लाईक आणि फॉरवर्ड करा आर आर सी डिजिटल अकोलाचे हे न्यूज बुलेटिन. पुन्हा भेटूया लेटेस्ट बातम्यांसह नवीन बातमीपत्रात. तोवर नमस्कार.